Kala Darpan News.
तांबे अकॅडमीमध्ये वीस विद्यार्थ्यांना जबरी मारहाण, पोलीस प्रशासन मात्र बघ्याच्या भूमिकेत. इचलकरंजी येथील तांबे अकॅडमीतील शिक्षकांनी वीस विद्यार्थ्यांना जबरी मारहाण केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. विद्यार्थ्यांना मारहाण प्रकरणावरून रविवारी पालकांनी विचारणा केली असता अकॅडमीतील शिक्षक व व्यवस्थापक मंडळींनी पालकांनाच दमदाटी करून उर्मट उत्तर देण्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. पालकांना अरेरावीची भाषा वापरत दमदाटी व धमकी दिल्याचे समजते. अकॅडमी चालक यांची मुजोरी कुणाच्या जीवावर करत आहेत हे मात्र कळत नाही. यांची मजल विद्यार्थ्यांना मारण्यापर्यंत व पालकांना दमदाटी व धमकी देण्यापर्यंत चालली आहे. शिक्षणाचा धंदा चालू करणाऱ्या अकॅडमी चालकांवर तात्काळ गांभीर्यातला गंभीर गुन्हा दाखल करून यांना वेळीच आवर घालण्याची गरज निर्माण झाली आहे. विद्यार्थ्यांना मारहाण करण्याचा प्रकार नेमका कोणत्या कारणातून झाला या संदर्भातील माहिती अकॅडमीकडून लपवण्यात आली आहे. मात्र इचलकरंजी शहरात चर्चेतून पुढे आलेली माहिती अशी की विद्यार्थ्यांनी अकॅडमीच्या हॉस्टेलमध्ये राहण्यास नकार देऊन जवळच स्वतंत्र रूम घेतल्याच्या कारणावरून अकॅडमीच्या शिक्षकांनी विद्यार्थ्यांना बेदम मारहाण केल्याचे समजते. शिक्षकांनी वीस विद्यार्थ्यांना जबरी मारहाण केल्याची माहिती समजत आहे. अकॅडमीकडून दिले जाणारे जेवण, नाश्ता व इतर सोयी सुविधा दर्जाहीन असल्यामुळे विद्यार्थी व पालकांनी स्वतंत्र राहण्याचा निर्णय घेतल्याच्या रागातून अकॅडमी प्रमुखांच्या आदेशानुसार मारहाणीचा प्रकार केल्याचे इचलकरंजी शहरात बोलले जात आहे. इचलकरंजी, जयसिंगपूर, शिरोळ, कुरुंदवाड, हातकणंगले, वडगाव, हुपरी, कोल्हापूर आदी शहरातील विद्यार्थी या तांब्या अकॅडमीमध्ये शिक्षण घेत आहेत. मारहाणीचा हा प्रकार गंभीर असून संबंधित शिक्षकावर व अकॅडमी चालकावर तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे धाडस पोलीस प्रशासन दाखवणे गरजेचे आहे.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास, अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.